अरे सुकुबाई, ओ सुकुबाई, सुकुबाई, ओ सुकुबाई.
कोण आहे गड्या? कोण आवाज येऊ राहिला मला? अं, अरे बबिता, अहं, काय व आवरलं नाही का? जायचंय ना वावरामध्ये, इकडे कोण येऊन राहिली?
हा नाही नाही, अं, आवरूच राहिले, इकडे गेले होते राणीच्या घरी, काम होतं जरसं. अं, तू कुठे गेलो राहिले सकाळी सकाळी एवढ्या?
अं, कुठं नाही, मी चालले अशी सांगायला. आता दोन तीन जणी सांगावं म्हटलं, अजून तुम्हाला सांगितलेलेच आहे परवा दिवशीला, तर अजून सांगावं म्हटलं कोणी भेटलं नवीन तर, म्हणून चालले बा. कसं आहे, जरा लवकर गेलं तर भेटते बाया, उशिरा गेलं तर भेटत नाही ना, म्हणून.
हा का हो. अं, सखूबाई, अं, एक सांगायचंय पाय तुला.
सांग ना मग, काय सांगायचं?
अं, सांगते बाई, पण मग तुझ्या मनात राहीन का?
माय बाई, मी किती लगे बाहेर लाया दया केल्यावर हां अशी काय बोलून राहिले तू?
नाही ना व, तसं नाही ना.
मग कसं तू डायरेक्टच म्हणली बाई की लगे अं, मनात राहीन का बाई आणि सांगशील का कोणाला आणि काय आणि काय मग हे आता?
नाही हो, जरा सिरियस गोष्ट आहे, कोणाच्या लेकीबाईची गोष्ट आहे म्हणून.
हो का? आता माय बाई, काय हो, काय ते काय गोष्ट आहे बाई, सांग हो, मला नाही माहिती बाया.
अं, अहो कसं सांगू गड्या तुला?
सांग सांग सांग.
अहो आपली ही इमल, इमल नाही, इमल बाई.
हा हा, इमलचं काय हो, काय इमलचं?
तिची पोरगी नाही का मुन्नी, मुन्नी.
हा हा, काय तिचं काय सांग.
हे पाय बरं का बाई सखूबाई, माझ्या डोळ्यानं पाहिले ना ऐकेल बी बरं का त्याची बोलणे, म्हणून सांगू राहील तुला बरं का.
हा तर मुन्नीचं काय ते तर सांग पुढं, काय अर्धवट सांगती.
तर मुन्नीचं आणि आपली ही नाही का कांताबाईचं पोरगं ते, हं? इकी विकी विकी मनालीला बाहेर काढत होता ना ते विकी.
हा हा, विकीचं काय?
बाई दोघांचं लफडं चालू बाई, लफडं.
काय सांगते काय तू?
खरं सांगते मी. आणि हे सांगू का, एक महिन्यापूर्वी पाहिलेलं आहे मी, पण मी म्हणले ते कोणाला सांगू कोणाला सांगू, तर पोरीला बी सांगितलं मी, असं डायरेक्ट नाही म्हणले, असंच दोन मध्ये सांगितलं की बाई असं केलं असं होतं, तसं केलं तसं होतं, विश्वास ठेवू नये कोणावर, पोरं फसवते. तिच्या माईला कसं सांगितलं मी तिला, माईला बी म्हटलं बाई पोरीला समजून सांग की पोरीला फसवत असते पोरं, असं तसं सांगितलं मी. तर तरी ती पोरगी काय ऐकणार काय करू, मी त्याला परत पाहिलं. अजून आपल्या गावातले दोन जणी पाहिलं त्याला गाडीवर जाताना असे बसेल होते म्हणते, चिटकून चटकून त्याच्या गळ्यात आता टाकून.
आता माय बाई, आता कसं करू माय, अरे बाप रे बाप.
पाय ना तूच पाय ना काय पोरगी आहे, माय मरमर मरमर करते तिच्यासाठी, म्हणून मग तिची क्यू येते ग, क्यू येते मला त्या इमलाबाईची.
वय व असतं काय?
हो बाई सखूबाई, पाय बाई आता काय करायचं तर सांग बाई समजून. जसं त्या मनानं त्या पोरीला काय समजून सांगायचं तर मी तरी प्रयत्न केला बाई, माहिती दिवस पोटात झाकून ठेवलं, पण पोरगीची ऐका ना बाई. पण मला इमल बाई तोंड पाहून मला दया येते व लगे म्हणती माझी पोरगी शिकती, माझी पोरगी अभ्यास करती, असं कॉलेजला जाते, असं करते तसं करते, अशी सांगते व गप्पा. आणि पाहिजे काठी, पाय तू काठी कशी.
हो ना माय, कायच माय हट.
बरं ठीक आहे ठीक आहे, आपल्याला जायचं ना त्या वावरात निघायला. हं? वापस आहे पण आज?
हा आहे, वापस आहे.
ठीक आहे मग आवरते मी. हां भेटू वावरात डायरेक्ट.
जायचं आहे, मी पण सांगते बाया इमलला बी, इमलकडे बी जाते. अं, आता सध्या काही म्हणत नाही बाई मी त्याला हे असं, नंतर वावरात गेल्यावर पाहिन. हं? नाही तर मग एखाद्या दिवशी घरी जाईन तिच्या पोरी देखत, नाही तर रंगे हात त्या पोरीला पकडू आपण. काय रंगे हात पकडू तिला, आपल्याला विश्वास थोडा बसणार आहे. हम्म. पोरीवर विश्वास बसन का आपल्याला विश्वास बसन तिला? पोरीवर बसन ना.
ते तर आहे बाई मग सखूबाई.
बरं ठीक आहे, पोहते नंतर आपलं काय तर. चल जाय, आवडतो जाय.
बरं ठीक आहे, आवरते बाई. पण सखूबाई मग नाव नाव येऊ दे बरं कुठं. हं?
नाही हो नाही हो, तो नाव नाही देत जाय, नाही येऊ देत.
हं.
काय पोरी बाई, काय पोरी आहे. हा चल जाते, नंतर बघू दे काय आहे काय पुढच्या पुढं. चल आता मोन निंदणं जरुरी आहे, लय गवत झालेत वावरात. चल चल चल. अं, बरं का मैत्रिणी हो, मी काय म्हणते. हां इमराबाई बोला ना. आपला तो व्हिडिओ गाण्याच्या भेंड्याचा व्हिडिओ लय आवडला आपल्या मित्रमैत्रिणीला बरं का. हाव का हो? अगं बाई, हा लयच आवडला गड्या, लयच आवडला तो. हां तर मग मी काय म्हणते, अं, आपल्या फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला लय आवडते गाण्याच्या भेंड्या, तर मग आपण परत एकदा खेळूया का गाण्याच्या भेंड्या? हां निंता निंता गाण्याच्या भेंड्या. बाई तुमच्या गाण्याच्या भेंड्याच्या भेंड्याच्या नादात मग निंदाच राहील ना माझातच ग इमल. नाही ना बा सखूबाई, निंदा निंदा गाण्याच्या भेंड्या खेळायचं ना, तोंड चालू ठेवायचं ना, हात बी चालू ठेवायचं, असं करायचं ना. हा बरोबर आहे इमलचं. असं म्हणता का? बरं मग खेळा मग गाण्याच्या भेंड्या. कोणापासून सुरुवात करता? चल दे इमलपासूनच मग काय. हम्म, ठीक आहे माझ्यापासून. कोणता शब्द घेऊ पहिला सांगा. र घे, र र.
हा र ठीक आहे र.
अं, र वरून होय, कोणतं गाणे का र वरून? हा रिम झिम ए सावन बरसाते ले आया, मौसम मोहब्बत का खुद चल के आया है, सारे शहर में सिर्फ हमको भी गाया है, रिम झिम ए सावन फिर बरसाते ले आया है. वा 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 वा, मस्त वा मस्त. याला आता यावरून म्हणा कांताबाई. <laughs> यावरून होय. अं, हा यारा हो यारा तेरे अदाओं ने मारा, यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा, यारा हो यारा. र आ
यारा यारा झालं.
हो मा- मला दोनच वळ येते बरं का, दोनच वाक्य अ, शब्द येते, वाक्य बी शब्द येते बस. हम्म, नाही राहिला होय बघ. रंगात रंग तो श्याम रंग हा पाहण्या नजर बिर बिरते,
एकूण तान विसरून भानही वाट कुणाची बघते. राधा ही बावरी हरीची राधा ही बावरी.
री म्हणलं रच माय बघ काय र र र लावलं कोण रच येऊ राहिलं. रेशमाच्या रेघांनी लाल काळ्या धाग्यांनी अशी ही कर्नाटकी ऐ माझी सात नका लावू कोणी माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला.
ल भाई ला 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 लाल दुपट्टा लाल दुपट्टा उड़ गया तेरे हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया है हार धोखे से, मन की मुझे दिल दिल देना है, मन की मुझे दिल देना है. हो आलं हो सखूबाई ह.
हे मालिक तेरे बंदे हम, ऐसे हमारे करम, हम एक ही से चले और बली से बले, ताकि हंसते हुए निकले दम. हे मालिक तेरे बंदे हम. म मग
मैया यशोदा मैया यशोदा ये तेरा कन्हैया, तंग मुझे करता है अंग मेरे लड़ता है, राम जी की कृपा से हमें बची रे राम जी की कृपा से. स- <laughs> काय चालू आहे?
अरे बापरे, अरे पिंडीचे बापा आले, पिंडीचे बापा. काही नाही काही नाही, निन्न चालू निन्न. हां
नाही नाही, मग तिकडे आवाज आला, काय गाणे म्हणून राहिल्या काय? हा काय चालू आहे? काम सोडून गाणेच म्हणत बसता काय? हा गाण्याचे भांड्या खेळत होता काय?
<laughs> नाही ना हो, जरसं खेळा कसं आपल्या प्रेक्षक आहे ना पाहणारे, त्यांना लय आवडते गाण्याच्या भेंड्या म्हणून. <laughs>
हम्म, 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 हम्म. ठीक आहे ठीक आहे, प्रेक्षकांचं नाव घेतलं म्हणून ठीक आहे, नाही तर अजिबात चालणार नाही काम करू म्हणा. हो यांना आवडतं ना आपल्या प्रेक्षकांना म्हणून म्हणा. ठीक आहे ठीक आहे, चाललो मी मग, काही म्हणत नाही आता. म्हणजे फक्त फक्त प्रेक्षकांसाठी बरं का. हो नाही तुमची काही खैर नव्हती मग आता सकू तर इथं काहीच खैर नव्हती. कुशाल गाण्याचे भेंड्या खेळता काम धंदे सोडून. हं? चला मग काय आता काही म्हणता येत नाही, प्रेक्षकांचं नाव घेतलं सकू ना. चला.
गेले पिंडीचे बाबा म्हणा सवरून.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा, हम बुलबुले हैं इसकी यह गुलसिता हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. मंत्र रात का नशा अभी रात भर गया नहीं. <laughs> आता बाय बाई काय गाणं म्हणून राहिली हो. रात का नशा अभी रात भर गया नहीं. हाव का व? <laughs> चुप गाणं ते एवढं येतं मला, गया नहीं. हो आला त्यावर. हो वय. होले होले हो जाए प्यार सजना, होले होले हो जाए प्यार, होले होले हो जाए प्यार सजना, होले होले हो जाए प्यार.
बस.
एकच वळ.
होय, मला एकच ओळ येते, होले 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 <laughs> एवढं तर मला आम्हाला नाही येत डबल.
हम्म, ते कोणतं गाणं लावा चाललेच व्हायरल आहे, तो बा तो बा तो बा तो बा तो बा काहीतरी आहे ना ते.
ए, हा आहे ते काहीतरी ए लडकी तो बतो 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 बा.
हम्म. चला मग हात उचलून घ्या, हात उचलून घ्या. हो, किती मागं पडल्या बाई बाई. हो ना, आपण पुढं आलो, किती मागं पडल्या, गप्पाच करू राहिले.
का हो, सांगितलं काय सगळं बाईला तो ते हिचं मुन्नीचं? हो, सांगितलं सांगितलं.
हम्म. गप्पा करायला बाई नुसत्या गप्पा करायला गुलू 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 आहे ना गंमत बायाची. कामधंदे देते सोडून आणि गप्पाच गुंगाच्यात. नाही तर काय मग, जाऊ दे बाई. मला वाटतं चला आता पाणी गिनी प्यावायला बसावं, जेवण घेऊन करावं. हा हो, पाणी प्यायचा टाइम झाला.
चला हो पाणी प्यायला सखूबाई, पाणी प्यायला चला.
म्हणजे तसं लागले का हो? तसं लागू द्या ना, मग जाऊ ना.
तास लावाची वाट पाहिजे का आता?
हा, माझं तर थोडं सोडून देतं हे तास गिस लागू द्या, मग बसू पाणी प्यायला. हां, चालतंय. बरं, चाल चालतंय. आमचे थोडं थोडं राहील तास, आम्ही झालं जाऊ मग पाणी प्यायला. तुमचे लांब राहिले, तुमच्यावर लावून यावं लागेल तुम्हाला बरं का. मग आता माय बाई, बरं बरं, घेऊ नका लागू हो, घेऊ नका लागू. हे करायचं का नावाला म्हणता घेऊ नका लागू.